रागुनी केला बंड, याच्या बंडाचा दरारा, बंडाचा दरारा, याच्या बंडाचा दरारा, बंडाचा दरारा, याच्या बंडाचा दरारा. आऊप्या घाट व लावला मोत्याचा फरार, मोत्याचा फरार, लावलाय मोत्याचा फरार, मोत्याचा फरार, लावलाय मोत्याचा फरार. रागुनी केला बंड, बंड केला करीत, केला करीत, बंड केला करीत, केला करीत, बंड केला करीत. रमाई त्याची माता चाकू दाढी भाकरीत, दाढी भाकरीत, चाकू दाढी भाकरीत, दाढी भाकरीत, चाकू दाढी भाकरीत. रागुनी केला बंड, तळ कोकण पाहिला, कोकण पाहिला, तळ कोकण पाहिला, कोकण पाहिला, तळ कोकण पाहिला. सोनियाचा शिंग शिवाबाईला वाहिला, बाईला वाहिला, शिवाबाईला वाहिला, बाईला वाहिला, शिवाबाईला वाहिला. रागुनी केला बंड, तळ कोकण खंदकी, कोकण खंदकी, तळ कोकण खंदकी, कोकण खंदकी, तळ कोकण खंदकी. आंबियाच्या बनी उभ्या केल्यात बंदुकी, केल्यात बंदुकी, उभ्या केल्यात बंदुकी, केल्यात बंदुकी, उभ्या केल्यात बंदुकी. रागुनी केला बंड, तळ कोकण मारिला, कोकण मारिला, तळ कोकण मारिला, कोकण मारिला, तळ कोकण मारिला. सोन्याची मोहन माळ आणली चिमाई नारीला, चिमाई नारीला, आणली चिमाई नारीला, चिमाई नारीला, आणली चिमाई नारीला. रमाई बाई बोले, रागू माझा तो खेतरी, माझा तो खेतरी, रागू माझा.